भारताच्या इतिहासात असे काही मोजकेच व्यक्तिमत्व आहेत ज्यांनी संपूर्ण समाजाच्या विचारसरणीला नवी दिशा दिली. अन्यायाविरुद्ध झुंज देणारा एक योद्धा, शिक्षणाच्या जोरावर समाज परिवर्तन घडवणारा एक महामानव आणि आपल्या बुद्धीने संपूर्ण देशाचे भविष्य घडवणारा एक शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आजही त्यांच्या विचारामुळे कोट्यावधी लोकांना नवजीवन मिळते. पण हा संघर्ष सोपा नव्हता. बालपणापासूनच त्यांना अपमान, तिरस्कार आणि विषमतेचा सामना करावा लागला. मात्र त्यांनी हार मानली नाही. शिक्षण हेच परिवर्तनाचे शस्त्र आहे हे सिद्ध करत त्यांनी भारताला सर्वात मोठं संविधान दिलं. पण या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या निधनापूर्वी शेवटच्या चोवीस तासात काय घडलं याची सविस्तर माहिती आपण ह्या व्हिडिओमधून बघणार आहोत. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल आणि तुम्ही बघताय vedh dot com हा यूट्यूब चॅनल. तुम्ही अजूनही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा. एकोणीसशे छप्पनच्या नोव्हेंबर महिन्यातले शेवटचे तीन आठवडे बाबासाहेब आंबेडकर दिल्लीबाहेर होते. बारा नोव्हेंबरला ते पाटणा मार्गे काठमांडूला गेले. तिथे चौदा नोव्हेंबरला जागतिक धम्म परिषदेला सुरुवात होणार होती. काठमांडूत विविध स्थळांना लोकांच्या भेटीगाठीनं बाबासाहेब आंबेडकर खूप थकले होते. त्यात भारतात परतत असताना त्यांनी बौद्ध धर्मीय तीर्थस्थळांनाही भेटी दिल्या. या मोठ्या प्रवासानंतर तीस नोव्हेंबरला जेव्हा दिल्लीत परतले तेव्हा ते पूर्णपणे थकले होते. त्यांची तब्येत त्यांना साथ देत नव्हती आणि त्याच वेळेस राज्यसभेचं हिवाळी अधिवेशन सुरू झालं होतं. प्रकृती बरी नसल्यानं बाबासाहेब आंबेडकरांना जाता येत नव्हतं. तरी चार डिसेंबरला त्यांनी राज्यसभेत अधिवेशनाला जाण्याचा आग्रह धरला. शेवटी डॉक्टर मालवणकर यांनी त्यांची पूर्ण तपासणी करून बाबासाहेब आंबेडकर राज्यसभेत गेले. मात्र तब्येत साथ देत नसल्याने दुपारीच परतले. दुपारी जेवल्यानंतर ते झोपले. बाबासाहेबांची संसदेतली ही शेवटची भेट ठरली गेली. सोळा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी मुंबईत धर्मांतर सोहळा होणार होता. बाबासाहेब आंबेडकरांच्या हस्तेच नागपूरसारखं धर्मांतर व्हावं असं मुंबईतील नेते मंडळींना वाटत होतं. शेवटी तब्येत साथ देत नसतानाही मुंबईतील ह्या धर्मांतर सोहळ्याला जाण्यासाठी चौदा डिसेंबरचं तिकीट आरक्षणाची चौकशी करण्यासाठी त्यांची जवळचे सहाय्यक नानकचंद रतू यांना सांगितलं. प्रकृती पाहता बाबासाहेब आंबेडकर यांनी विमानानं जावं असं माईसाहेबांनी म्हटलं. बाबासाहेब आंबेडकर यांनी विमानाच्या तिकिटाची व्यवस्था करण्याचं रतूंना सांगितलं. पाच डिसेंबर एकोणीसशे छप्पनची ती सकाळ होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उशिरा उठले होते. त्यात रत्तू त्यांची उठण्याची वाट पाहत होती. बाबासाहेब आंबेडकर उठल्यानंतर रत्तूंनी ऑफिसला जाण्याची परवानगी मागितली. त्या दिवशी बाबासाहेब आंबेडकर यांची पत्नी सविता आंबेडकर आणि डॉक्टर मालवणकर घरात होते. डॉक्टर मालवणकर मुंबईहून बाबासाहेबांच्या आरोग्याची तपासणी करण्यासाठी आले होते, कारण संपूर्ण प्रवासादरम्यान बाबासाहेब आंबेडकरांना विविध आजारांनी ग्रासलं होतं. डॉक्टर मालवणकर विमानानं मुंबईला जाणार होते. त्यांना मुंबईला नेण्यासाठी काही सामान खरेदी करायची होती, म्हणून ते माईसाहेबांसोबत बाजारात गेले. परंतु ते खूप उशिराने परत आले. त्यामुळे बाबासाहेब आंबेडकर नाराज झाले. त्यांना वाटले की त्यांच्या तब्येतीची योग्य ती काळजी घेतली जात नाही. सायंकाळी सहा वाजता रत्तू ऑफिसमधून परत आले, पण सविता आंबेडकर अद्याप घरी परतल्या नव्हत्या. त्यामुळे बाबासाहेब आंबेडकर खूप चिडले. रत्तूंना त्यांची नाराजी जाणवली, कारण साहेब रागात येणं ही काही नवीन गोष्ट नव्हती. त्यांचे पुस्तक जरी जागेवर सापडलं नाही, पेन जागेवर सापडला नाही, तर साहेब सारा बंगला डोक्यावर घेत. बाबासाहेबांनी रत्तूंना काही काम टायपिंगसाठी दिलं. काम पूर्ण झाल्यावर रत्तू घरी जाणार होते, पण त्याचवेळी सविता आंबेडकर परत आल्या. बाबासाहेब आंबेडकर त्यांना कठोर शब्दात बोलले. रतूंनी बाबासाहेबांना शांत करण्याचा प्रयत्न केला आणि शेवटी थोडे शांत झाले. रात्री आठ वाजता जैन धर्माच्या प्रतिनिधी मंडळाने त्यांची भेट घेतली. ही भेट आधीच ठरलेली होती, पण बाबासाहेब आंबेडकर खूप थकलेले होते. त्यांनी सांगितले की मला वाटत नाही की मी ह्या लोकांशी बोलण्याच्या अवस्थेत आहे, पण आता ते घरी आले आहेत तर भेट घ्यायला हवी. साडेआठ वाजता बाबासाहेब आंबेडकर बाथरूममध्ये गेले आणि परत येऊन सोफ्यावर बसले. काही वेळ शांततेत गेला. नंतर जैन धर्माच्या प्रतिनिधीशी चर्चा केली, काही प्रश्न विचारले आणि जैन धर्माच्या प्रतिनिधींनी त्यांना बुद्धावर आधारित पुस्तके भेट दिली. बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितले, जर माझी तब्येत साथ दिली तर मी तुमच्या कार्यक्रमाला नक्की येईल. जैन मंडळ गेल्यावर रत्तूंनी बाबासाहेबांचे पाय दाबत डोक्यावर तेल लावले. बाबासाहेब बुद्ध शरणं गच्छामी असं म्हणत होते. जेवण झाल्यानंतर त्यांनी आपल्या टेबलावर ठेवलेल्या the Buddha and his Dhamma या पुस्तकाच्या प्रस्तावनेवर काम केले. मग झोपताना त्यांनी पुस्तकावर हात ठेवला आणि शांत झोपले. सकाळी सविता आंबेडकर उठल्या आणि बाबासाहेबांना नेहमीप्रमाणे उशीवर पाय ठेवून झोपलेले पाहिले. पण अनेकदा साहेबांना दोन तीन वेळा आवाज दिला, पण त्यांची काहीच हालचाल दिसली नाही. गाढ झोप लागली असेल म्हणून त्यांनी हाताने हलवून उठवण्याचा प्रयत्न केला. माईसाहेबांनी पाहिले की बाबासाहेबांच्या शरीरात काहीच हालचाल होत नव्हती. माईसाहेबांना धक्का बसला. त्या तिथेच ओक्साबोक्षी रडू लागल्या. बंगल्यात माईसाहेब आणि मदतनीस सुदामा असे दोघेच होते. माईसाहेबांनी हंबरडा फोडला. माईसाहेबांनी डॉक्टर मालवणकरांना फोन लावला आणि काय करायचं विचारलं. डॉक्टर मालवणकरांनी कोरोमाइन इंजेक्शन देण्याचा सल्ला दिला, पण बाबासाहेबांचं निधन होऊन अनेक तास उलटून गेले होते, त्यामुळे इंजेक्शन देणं शक्य झालं नाही. तेव्हा माईसाहेबांनी सुदामाला पाठवून रटूला बोलवून आणायला सांगितलं. कुणी बाबासाहेबांच्या देहाला मालिश करू लागले तर कुणी कृत्रिम श्वास देण्याचा प्रयत्न करू लागले, पण काही उपयोग झाला नाही. बाबासाहेब सोडून गेले होते. रतूंनी जवळील परिचित लोकांना, सरकारी खात्यांना, प्रेसला आणि आकाशवाणी केंद्राला फोन करून बाबासाहेबांच्या निधनाची वार्ता कळवली. ही वार्ता वणव्यासारखी पसरली आणि त्यासोबत बाबासाहेब आंबेडकरांच्या महानिर्वाणाच्या वेदनाही वणव्याच्या वेगानं देशभर पसरल्या. जगज्जीवन राम यांनी बाबासाहेब आंबेडकरांचं पार्थिव मुंबईत नेण्यासाठी विमानाची व्यवस्था केली आणि त्यानुसारच पुढे पार्थिव नागपूर मार्गे मुंबईच्या दिशेनं नेण्यात आलं. भारताचे पंतप्रधान नेहरू ही बातमी कळल्यावर तेही श्रद्धांजली वाहण्यासाठी पोहोचले. मुंबईत चैत्यभूमी इथे बौद्ध धर्माच्या विधीनुसार बाबासाहेब आंबेडकरांचं अंतिम संस्कार करण्यात आलं. लाखो लोकांनी त्यांच्या अंतिम यात्रेत सहभाग घेतला. पण मंडळी, सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी दिल्ली इथे बाबासाहेब आंबेडकर यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांचे एक स्वप्न होते, एक समतावादी न्यायपूर्ण भारत. पण आजही त्याच भारतात अजूनही भेदभाव आहे, अन्याय आहे. बाबासाहेब आंबेडकर गेले, पण त्यांचे विचार आजही जिवंत आहेत आणि जोपर्यंत समाजात विषमता आहे तोपर्यंत ह्या विचारांची गरज राहील. त्यांनी आपल्याला एक संदेश दिला होता, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. पण आपण खरोखरच तो आत्मसात केला का? तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला याविषयी तुमच्या प्रतिक्रिया खाली कॉमेंटमध्ये नक्की करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि vedh dot com ह्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका.